नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ऑगस्ट महिना ठरणार लकी! या तारखेला महागाई भत्ता वाढीचा अधिकृत जीआर जारी होणार अशी मोठी अपडेट पुढे आली आहे. जाणून घेऊया या अपडेट विषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशभरातील लाखो केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना पुढील ऑगस्ट महिन्यात एक मोठी भेट मिळणार आहे. खरे तर ऑगस्ट महिन्यात रक्षाबंधनाचा मोठा सण साजरा होईल. दरम्यान रक्षाबंधनाच्या आधीच केंद्रातील केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीची भेट मिळणार आहे. याआधी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता मार्च महिन्यात वाढवण्यात आला होता. मार्च महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता हा 2 टक्क्यांनी वाढवण्यात आला होता. मात्र ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली. दरम्यान आता ऑगस्ट महिन्यात पुन्हा एकदा महागाई सुधारित होणार आहे. महत्वाची बाब म्हणजे याची संभाव्य तारीख सुद्धा समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कितीने वाढणार? मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता हा 3 ते 4 टक्क्यांनी वाढवला जाऊ शकतो. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 55% इतका आहे. अर्थातच जर ऑगस्ट महिन्यात महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढला तर सरकारी कर्मचाऱ्यांना 58 दराने आणि 4 टक्क्यांनी वाढला तर 59% दराने महागाई भत्ता मिळणार आहे. महत्वाची बाब म्हणजे ही वाढ जुलै 2025 पासून लागू राहील. शासन निर्णय कधी जारी होणार? मित्रांनो, केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता 55 टक्क्यावरून 58 किंवा 59 इतका केला जाणार असून याबाबतचा अधिकृत शासन निर्णय ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जारी होऊ शकतो. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.